श्री स्वामी समर्थ. या कलियुगात जेव्हा माणूस एकटा पडतो, जेव्हा कुठलाही आधार उरत नाही, तेव्हा एकच नाव मनाला धीर देतं, स्वामी समर्थ. अक्कलकोट नगरीत अवतरलेले, भक्तांच्या हाकेला धावून येणारे, श्रद्धेची परीक्षा घेणारे, पण कधीही भक्ताला न सोडणारे स्वामी समर्थ. आजही कथा आहे अशाच एका भक्ताची, ज्याच्या आयुष्यात संकट होती पण श्रद्धा अढळ होती. ही कथा पूर्ण ऐका, कारण शेवटी कदाचित उत्तर तुमच्यासाठीही असेल. स्वामी समर्थ कथा, श्रद्धा आणि संयमाची परीक्षा. अक्कलकोट नगरीत एक गरीब पण प्रामाणिक शेतकरी राहत होता. नाव होतं दामोदर. आयुष्यात खूप कष्ट करूनही त्याच्या नशिबात दुःखच अधिक होतं. शेती नीट येत नव्हती, कर्ज वाढत चाललं होतं आणि घरात आजारपणही सुरू होतं. दामोदर दररोज स्वामी समर्थांच्या दर्शनाला जात असे. तो म्हणायचा, स्वामी, मी तुमच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवतो, पण माझं दुःख काही संपत नाही. एक दिवस त्याचा संयम सुटला. तो रडत रडत स्वामींना म्हणाला, स्वामी, जर तुम्ही खरंच असाल तर मला मार्ग दाखवा, नाहीतर ही श्रद्धा पण तुटेल. स्वामी समर्थ शांतपणे हसले आणि म्हणाले, दामोदर, उद्या सकाळी गावच्या बाहेर जा. जे मिळेल ते उचलून घरी घेऊन ये. दामोदरला काहीच कळलं नाही, पण स्वामींच्या आज्ञेवर पूर्ण विश्वास ठेवून दुसऱ्या दिवशी तो गेला. रस्त्यावर त्याला एक जुनी फाटकी पिशवी दिसली. मनात विचार आला, यात काय मिळणार? पण स्वामींचं नाव घेऊन त्याने ती पिशवी उचलली आणि घरी आणून उघडली, तर आत जुनी नाणी, काही दागिने आणि एक पत्र होतं. त्या पत्रात लिहिलं होतं, जो हा खजिना सापडेल त्याने गरजू लोकांसाठी वापरावा, लोभ करू नये. दामोदर गोंधळात पडला. पैसे स्वतःसाठी वापरू शकला असता, पण त्याने स्वामीचं स्मरण केलं. त्याने आधी गावातील कर्जबाजारी लोकांना मदत केली, गरिबांना अन्न दिलं आणि उरलेले पैसे शेतीसाठी वापरले. काही महिन्यातच त्याचं आयुष्य बदललं. शेती भरघोस आली, कर्ज फेडलं गेलं, घरात सुख शांती नांदू लागली. एक दिवस तो आनंदाने स्वामीकडे गेला आणि म्हणाला, स्वामी, तुम्ही मला श्रीमंत केलं. स्वामी समर्थ गंभीरपणे म्हणाले, नाही दामोदर, मी तुला श्रीमंत नाही केलं. मी फक्त तुझ्या मनातील लोभ काढून टाकला. जिथे लोभ जातो तिथे सुख आपोआप येतं. त्या दिवशी दामोदरला खरा अर्थ समजला. श्रद्धा, संयम आणि प्रामाणिकपणा असेल तर स्वामी कधीही सोडत नाहीत. कथेचा संदेश: स्वामी परीक्षा घेतात पण सोडत नाहीत. लोभ सोडला की मार्ग आपोआप सापडतो. श्रद्धा हीच खरी संपत्ती आहे. श्री स्वामी समर्थ.